द्या हो. यज्ञशिष्टाशी संतो, यज म्हणजे देणे. श्री राम सुखदासजी महाराजांनी साधक संजीवनीमध्ये यज म्हणजे देणे, धर्मयुक्त देवस्तू देशकाल घटनाने पाहून देणे. आपल्याजवळ जे आहे ते देशावर परचक्र आलं किंवा दुष्काळ पडला दिलं पाहिजे. देश काल पडला, अकाल पडला, कुठं खूप पाऊस येतो कुठं पाऊस नाही, अशा वेळेस देशकाल घटना भूकंपासारखी घटना झाली अशा ठिकाणी कर्म धरून सोयगानं मागं तुर्कीला भूकंप झाला. ज्यावेळेस जवखेडला यज्ञ चालू होता माऊलीकडं आणि मी टी व्हीवर पाहिलं तर त्या ठिकाणी आपलीच मराठा बटालियन पहिल्यांदा पाठवली आपल्या सरकारने, भारत सरकारने. आणि कर्म धरून सोयगानं एकशे पंधरा तासानंतर पंच्याहत्तर वर्षाची एक आजी जिवंत निघली. एकशे पंधरा तासानंतर. किती दिवस झाले? एकशे पंधरा तासाचे दिवस करा. मला सांगा, मध्ये कोणी पाणी दिलं, कोणी काय अन्न दिलं, काय दिलं? म्हणून द्या हो, तारने वाला आहे भगवान, बचाने वाला आहे भगवान. अशा वेळेस अशा ठिकाणी दिलं पाहिजे. देशातलं शत्रुत्व असलं तर ते विसरून जावं लागतं. ही नॅशनॅलिटी ही नीती आहे जगाची. कोणत्या देशाचं शत्रू जरी असला तरी त्याला मदत करावी लागते, ही नीती आहे. आणि हेच धर्मशास्त्रामध्ये सांगितलं की धर्मयुक्त देय वस्तू तुम्ही द्या, ते तुमचं दान होईल. आणि असं जो दान करतो, आपल्या उत्पन्नाचा एक दशांश भाग ग्रहप्रपंच भागून जर कोणी दान करत असेल एक दशांश, आता तुम्ही शंभर रुपये कमवले त्याच्यातले दहा रुपये असं करणारे जे असतात देहो, मग ते उरलेले जे नव्वद रुपये त्याच्यामध्ये जो ग्रहप्रपंच भागले जा भागले जातो ते अन्न नाही. याचा अर्थ असा आहे की ते अमृतम यज्ञश्रेष्ठाशिना संतो मुच्युतम सर्व किल्मिषा, सर्व प्रकारचं पाप जाईल. आणि यज्ञश्रेष्ठ अमृत भोज, ते उरलेलं जे आहे अन्न आहे किंवा जे उत्पन्न आहे ते अमृतासारखं आहे. म्हणजे जाणकार मंडळी आहे द्यावं. पहा तुम्ही आता हे आपल्या या गोशाळेचं काम चालू असताना नाशिकच्या आमच्या भट्टडताई म्हणा, हुशारी परिवार म्हणा, सगळ्या बरेच गुरुबंधू आहे, त्यांनी मोठमोठं योगदान दिलं म्हणून एवढं झालं. आपल्याकडे एवढं योगदान कमी येतं.
शहरामध्ये किंवा मुलं परदेशात आहे, भरपूर उत्पन्न असतात, ते लोक देतात. पहा तुम्ही आता कथेला किती खर्च करतात. आमच्या तिकडे कथा झाली आहे, आमचं आपला आश्रम आहे ना आता जनार्दन स्वामीचा एक महामैदान आहे तिथे, त्याला मोदी मैदान म्हणतात, नाव अजून दिलं नाही, पण त्या मैदानाचा कार्यक्रम असला की सगळं वर्दळ आश्रमातच, विशेषतः पोलीस खात्याचे लोक आश्रमातच, आणि जेवाय खावायचं आम्हाला करावं लागतं. तुमचं जे धान्य येतं त्यामध्ये गोरगरिबांच्या मुलांच्या मुखात जातं, साधू संतांच्या मुखात जातं. आणि असे कार्यक्रमाला त्यांना विचारलं आठ दहा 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 पंधरा पंधरा तास ड्युटी करावं लागते, खाय वेळेवर फूड पॅकेट येत नाही, वाटतात ते पॅकेट पण वेळेवर येत नाही, आणि त्यांना तो उभंच राहावं लागतं जोपर्यंत सभा होत नाही तोपर्यंत. आणि म्हणून द्या हो, या हे जे दिले जातं तुमच्याकडून, तुम्हाला जे तुम्ही जे धान्य देता, काही पैसा देत असेल, ते अशाच प्रकारचं सत्कारासाठी हे खऱ्या अर्थाने यज्ञ कार्य. म्हणून तुम्हाला उत्तर उत्तर का देऊशी वाटतं, का उत्तर उत्तर या ठिकाणी आनंद आहे, कोणी येऊ इथं फार आनंद आहे हो, इथं फार समाधान आहे हो. का की तुम्ही स्वकष्टार्जित कमाईतून देत आहे, त्या त्या त्यात कष्टाचं पाहिजे, कष्टाचं असेल तर फारच उत्तम. तुम्ही व्यवसाय करता असाल, कष्ट शेती करत असाल किंवा वेगळ्या प्रकारचा धंदा करत असाल, ते तुम्ही कष्ट करून दिले जातं, ते फार महत्त्वाचं आहे. <laughs> काही लोक असे महाराज, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे बाबा, ग्रहप्रपंच भागून उरलेलं एक दशांश. आता काही बाजार असे ज्यांना द्यायचंच नाही ना ते सबब सांगतात, म्हणजे ग्रहप्रपंचच भागत नाही आम्ही एवढं कमवतो तरी, आणि मग कसं काय द्यायचं दान, नको देऊ बाबा. असे पण आहे का, ग्रहप्रपंच भागून नको देऊ दान. ज्याने ज्याने दान दिलं, जमीन तापून एक बी पेरतो, ज्वारीचा एक दाणा पेरला तर शेतीशास्त्र सांगतं ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट की साडेचारशे दाणे होतात एका कणसाला, साडेचारशे दाणे. एक राजगिराचा दाणा पेरला तर सव्वा लक्ष राजगिरे होतात. किती द्यायला पाहिजे धरती मातानं? आणि म्हणून ती जशी धरती मातेमध्ये दिलं जायला तर ती आपल्याला अनंतपटीनं देते, तशाच प्रकारचं आपलं दान जर खऱ्या अर्थानं सत्पात्री जर दिलं गेलं, मंदिर बांधणे, गोरगरीब लोकांना विद्यार्थी सेवा चालू असेल तिथं देणे, यज्ञयाग चालू आहे तिथं देणे, धर्मशाळा आहे, गोशाळा आहे, अशा ठिकाणी दिले, याला अक्षयदान म्हणतात. या ठिकाणी दिलेलं असे अनंतपटीनं फळ मिळतेच. म्हणून जनार्दन स्वामींनी हे सर्वसामान्यांकरता मांडलंय महाराज. आम्ही धान्य आता त्रेचाळीस वर्ष मी धान्याची सेवा केली, करून घेतली जनार्दन स्वामींनी. तर पहिलं पहिल्यांदा लोक फार कमी द्यायचे, आता जास्त द्यायला लागले. कमी का होईना त्यांच्या दारापर्यंत गेल्यानंतर त्यांना दानाची सवय लागेल. गोरगरिबाकडून आता मोठमोठे लोक येतात, आम्हाला सांगितलं एका दाना कशाला जाता बाबा तिकडं मराठवाड्यामध्ये फार ऊन आहे, किती धान्य लागतं तुम्हाला? म्हणून तीनशे साडेतीनशे पोते लागतात.
मग मी देतो तीनशे पोते. म्हणलं तसं नाही चालत शेठ, तुम्हाला देवानं दिलं आहे म्हणून तुम्ही देतात. आमच्या समाजाला त्यांना द्यायला संधीच नाही ना, त्यांच्या दारापर्यंत कोणी जातच नाही सत्पात्र घेऊन. म्हणून जनार्दन स्वामींनी हे मांडलं आहे, सर्वसामान्यांकरता दान मांडलं आहे. आणि म्हणून या सर्वसामान्यांच्याकडून दान व्हावं, मग त्यांना पुढं मिळेल, दिलं तर मिळेल. I look to you, I look to you, तुम्ही जे द्याल ते तुम्हाला मिळेल. आणि म्हणून द्या हो. जनार्दन स्वामींनी हे मानलं आहे. तिथं अशी आमटी अशी भगर घरी करता येत नाही, घरी केली तरी इथं ते एवढी चव लागत नाही. इथं काय आहे, तिथं हजारो लोकांची श्रद्धा याच्यामध्ये आहे, हजारो लोकांचं योगदान आहे, श्रमदान करणारच आहे, योगदान करणारच आहे, सगळ्याचंच योगदान असेल, सगळ्याचं प्रेम आहे. म्हणून त्या प्रेमानं इथलचं कोणताही पदार्थ चांगला वाटतो. आम्ही नाशिकला राहतो, जनार्दन स्वामीचा प्रसाद उरतो शेवटी शेवटी शेवटच्या दिवशी. आणि मग दोन तीन पोते, दोन तीन पातेले भात, दोन तीन पातेले शिरा म्हणा, बुंदी म्हणा, आम्ही मार्केट यार्डात घेऊन घेऊन जातो. मार्केट यार्ड म्हणजे दोन अडीचशे एकरचं मार्केट यार्ड आहे, चोवीस तास मार्केट चालू आहे. कोथिंबीर झाली की मिरची, मिरची झाली की अमुक, सगळं सगळ्या भाजीपाल्याचं वेळ ठरलेलं आहे. रात्रभर दिवसभर सगळं चालूच राहतं. आणि तिथं मोठमोठे शेतकरी पण येतात आणि मोठमोठे व्यापारी पण येतात. आमचे ट्रॅक्टर उभा राहिला की व्यापारी लोकंसुद्धा ज्यांचे दोन दोन तीन तीन ट्रक टमाटे भरले जातात, परदेशात जातात किंवा दुसऱ्या प्रांतात जातात, ते व्यापारीसुद्धा गल्ल्यावरून उठून हातावर प्रसाद घेतात. नाही, हा जनार्दन स्वामीचा प्रसाद आहे. सांगायचं हेतू असं एक लक्षात घ्यावं की जनार्दन स्वामी हे सत्पुरुष आहे, त्यांनी मांडलेलं कार्य हे सत्कार्य आहे आणि अशा कार्यासाठी दिलेलं योगदान हे सत्पात्री दान आहे. सगळ्या प्रकारचं भाजीपाला, सगळ्या प्रकार ते काय असेल फराळाचं सगळं नाश शिकवून दिलं लोकांनी. आणि योगदान कोणी थोडं थोडं ज्याच्याप्रमाणे इकडच्या लोकांनी दिलं असं नाही काही, इकडं पण दिलं तिकडं पण दिलं, त्याशिवाय एवढं चालतं. आता इथे जेवढे तुम्ही फराळ करता त्याच्यापेक्षा दोन पट लोकं तिकडे जेवण करतात दोन वेळेस. कोणा खा, आम्ही तर काही खात नाही, आम्ही तर फलारी आहे. महेशगिरी बाबा पण काही खात नाही, ते पण फलारी आहे. त्याने दिलेली दक्षिणा पण आम्ही या या कार्याला लावतो, गोरगरीब विद्यार्थ्यांच्या उदरनिर्वाहासाठी लावतो. आम्हाला जितकं तुम्ही दक्षिणा देता अशा सांगू नाही, पण आता तुम्हाला सांगायला पाहिजे की ओळख पण झाली पाहिजे महाराज लोकांची. आमची दक्षिणा दिली जाते ती गोरगरीब विद्यार्थ्यांची फी वगैरे त्यांना काय खर्च लागेल ते. आता इकडे येताना आपली सेवा करणार मुल विद्यार्थी एक दोन हजार तेरापासून तो आश्रमात आहे, त्याचं शिक्षण वगैरे केलं, तो आता M P S C pass झाला, फर्स्ट प्रीमियर. मग आता बाबा पुण्याला जावं लागेल मला परीक्षा द्यायला, मग जाय पुण्याला, काय खर्च येईल तर सांग मला. सांगत तात्पर्य की असे कितीतरी विद्यार्थी, कोणी सुपर क्लास वन आहे, कोणी क्लास टू आहे, कोणी वेगळ्या प्रकारचे ना. एक मुलगा सेवा लागला, पोलीस डिपार्टमेंट लागला, कर्मधनु सहयोगानं राज्यपालाच्या बंगल्यावर त्याची ड्युटी आहे.
किती मोठं काम आहे. राज्यपालाला तुम्हाला दुरून पाहता येत नाही अशी अवस्था आहे. म्हणून सांगायचं तात्पर्य काय की देवा ही खरं यज्ञश्रेष्ठ आहे. तुम्ही देता त्याचा खऱ्या अर्थानं सदुपयोग होतो का हे पण पाहिलं पाहिजे. आज आजची परिस्थिती अशी आहे की असं अंधश्रद्धेनं दान देऊ नये. जे तुम्ही देता त्याचं खऱ्या अर्थानं उपयोग होतो की नाही हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे ना. देऊन टाकायचं. आमटी वाढायला लागला. एक भिकारी झाडाखाली बसेल होता. मला द्या मला द्या, आंधळ्याला पैसा देते रामा पंढरीनाथ सीताराम. एका जणाने काढलं घाईघाईमध्ये त्याच्या पात्रामध्ये एक रुपया टाकला. एक रुपया टाकल्यानंतर जी विनोद आहे, एक रुपया टाकल्यानंतर ते ज्यांनी टाकला ते दान देणारे पुढे गेले. ओ साहेब हा रुपया खोटा आहे. अरे तू तर आंधळा आहे, तुला कसं काय हा रुपया खोटा आहे म्हणतो. म्हणजे साहेब हे तर जो आंधळा होता ना तो सिनेमा पाहून राहिला, पिक्चर पिक्चरच्या टाकीमध्ये त्याच्या रिलीवर मी इथं बसले. कोण आंधळा? आंधळा कोण? आंधळा पिक्चर पाहिन का? देणारा कोण? असं हे विनोद सोडा, अशी अशी श्रद्धा नसू नसू नये. डोळस दृष्टीनं दान दिलं पाहिजे. आजची परिस्थिती अशी कलियुग या वर्ष हायफायवर लोक दान देतात, फार मोठं असं आहे, फार मोठं असं आहे, फार मोठं तसं आहे. नाही नाही, खऱ्या अर्थानं त्या दानाचा सदुपयोग होतो का हे पाहिलं पाहिजे. म्हणून ज्या ठिकाणी जल यज्ञयाग ही सदैव चाले अन्नदान दिना, हे जनार्दन स्वामीचं कर्तव्य महाराज. आता त्रेचाळीस वर्षापासून या दे त्यांच्या स्वामी सानिध्यात आहे. आमच्या जन्मभूमीची मंडळी आलेली आहेत. आता सांगू नये पण ते जी मंदिर आहे ती बांधलं आमच्या सर्व मंडळीने बांधलं. त्यावेळेस मला प्रेरणा नाही झाली का आम्ही संतोषगिरी महाराजाला पाठवलं. पण सतत सतत बाबा लहानपणापासून त्या मंदिरात जायचो, मारुतीच्या मंदिरात दर्शनाला जायचो, सतत सतत ते ध्यानात यायचं. आणि तिथे एक दिव्य महापुरुषाची समाधी निघली असं गावातल्या लोकांनी सांगितलं की ते दोन माणसाला उचला आणि त्यांची हाडं एवढं मोठं मोठं एवढं मोठं महात्मा असेल कोणी समाधी घेतलेलं. आणि त्या ठिकाणी लिहिलेले असं समोर डोंगर, त्याला मार्कंड्याचं डोंगर म्हणतात. आणि ते मंदिर आमची वाडवडील आजी सांगायची की हे मार्कंडेश्वर महादेव मंदिर आहे. आपण फक्त महादेव मंदिर असं खेड्यात काय, आणि एकदम बाजूला होतं गावाच्या. त्यावेळेस काय महाराज, गावाच्या बाहेर मंदिर असलं तर लोक सकाळी जायचं तिकडं, अशी अवस्था होती. पण मंडळी चांगली आहे, तरुण मंडळींनी चांगल्या प्रकारचं उत्कृष्ट असं मंदिर बांधलं आणि पूजापाठची व्यवस्था करणारे. ते मी सांगितलं की मा का बरं सतत सतत ध्यानात येतं. मग विचारलं गावात मंडळीला की बा पूजापाठ होती का? म्हणे मंदिरात फक्त मारुतीच्या मंदिरात होती, शंकराच्या मंदिरात नाही होत. मला ते जायचं सरपंच कोणी असेल अधिकारी त्यांना सांगा की बा थोडेफार पैसे जातील, गावात चांगली सघन परिस्थिती, त्या ब्राह्मणाला थोडंफार करून का ना त्याची पूजा चालली पाहिजे. कारण माझ्या ध्यानात सतत सतत त्या मंदिराचे शिवलिंग यायचं. मग सांगितलं की आम्ही करतो व्यवस्था. तीच मंडळी आता आले. सांगायचं तात्पर्य हे की द्यावं की यज्ञश्रेष्ठाशिना संतो अशा कार्यासाठी दिलेलं, मंदिराच्या कार्यासाठी दिलेलं असेल, विहीर किंवा तलाव शोधाच्या कार्यासाठी दिले असेल. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरनं किती दुर्गम ठिकाणी विहिरी बांधल्या, दुर्गम अशा मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि किती किती मोठं संस्थान होतं. इकडं भारताच्या नकाशामध्ये एक टिंब म्हणजे जास्तीत जास्त हरभरा एवढं नकाशात दिसतं इंदोर संस्थान. मग एवढं इंदोर संस्थानचं उत्पन्न नुसतं एक मंदिर बांधलं मग अहिल्याबाई होळकरनं महेश्वरला, तर त्याची त्यावेळेची किंमत आहे चौदा करोड रुपये. चौदा करोड रुपये निव्वळ उत्पन्न त्यावेळेस भरतखंडाचं सुद्धा नव्हतं. मग अहिल्याबाईनं आणले कुठून पैसे? इतिहास सांगतो, सोपं नाही. कुठून आणले? संपूर्ण हिंदुस्थानात. आणि संस्थान केवढं? एवढं एवढं होळकरांचं. आणि म्हणून सांगायचं हेतू लक्षात घ्या हो की ती पुण्यश्लोक मग अहिल्याबाई होती ती, ते काय सोन्याची खाण होती. सांगायचं तात्पर्य काय की ती सत्पात्री दान करायची. आणि म्हणून तिनं कोणत्या कोणत्या मंदिराचं जीर्णोद्धार आहे बा, तुम्ही वेरूळला जाऊन बघा, वेरूळच्या मंदिरात जीर्णोद्धार आहे, ओंकारेश्वरला जा, उज्जैनला जा, कुठून आले? सांगायचं तात्पर्य काय की हो उत्पन्नाचं बहुतांश खर्च ती आणि मंदिराकरता खर्च करायचे, सत्पात्री खर्च करायचे, म्हणून एवढं ऐश्वर आहे. घ्या पण आता अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रिता प्राणापानसमायुक्ता
पचमनं चतुर्विधम् अहं कर्तरहं यज्ञः
सदाहमहोषधं
मंत्राहमेवाज्य महामग्नभूतं
ममाग्निरहुतं
ब्रह्मार्पणं ब्रह्महवि ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मेण तेन गन्तव्य ब्रह्म कर्म सनातनं
यज्ञशिष्टाशिना सन्तो
मुच्यन्ते सर्वकिल्बिषै
यज्ञशिष्टामृतभोजो
यान्ति ब्रह्म सनातनं प्रसादे प्रसन्नता प्रसादे सर्वदुःखानि सोपजायते.
प्रसन्नते दशो याशु
बुद्धि परिवेष्टते. अंजनी गर्भ संभूतं कुमार ब्रह्मचारिणं दृष्टिदोषविनाशाय हनुमन्तं स्मराम्यहम्.
वार्पण तत्सत्
कृष्णार्पणं ब्रह्मार्पणमस्तु.
ओम नमः पार्वती
हर हर महादेव. कृष्ण भगवान की जय.
दत्त
दत्त
गुरु जनार्दन स्वामी महाराज बजरंगबली की जय.
जनार्दन स्वामी महाराज की जय, की जय, महाराज की जय, भगवान की जय, की जय, भगवान की जय, की जय, की जय, भगवान की जय.
निवृत्तीनाथ सर्वाईश्वर भगवान सर्ववचन हनुमान महामृत्युंजय भगवान नर्मदा मैया की जय, गंगा मैया गौरी शंकर भगवान हे.
माईक दे.
जय जनार्दन, जय जनार्दन. देव हो, बाबाच्या जन्मभूमीहून आलेले डोणगावचे आपले पाहुणे म्हटलं तरी चालेल, त्यांचा आश्रमाच्या वतीनं सत्कार परमपूजनीय महेशगिरी बाबा बाबांच्या समोर करत आहे. त्यांनी पुढे यावं आणि प्रसाद घ्यावा ही त्यांना नम्र विनंती. या. अरे फोटो काढ. जय जनार्दन, जय जनार्दन. वाढणाऱ्यांनी लहान मुलं पाहून वाढा, उष्ट जाणाऱ्यांनी असं घेणाऱ्यांनी पण घेऊ नका आणि वाढणाऱ्यांनी पण थोडं थोडं वाढा, ही त्यांना नम्र विनंती. तसेच अनुष्ठार्थींना नम्र विनंती, आपलं फलाहार झाल्यानंतर आपलं ताट तांब्या ठेवून यायचं जागेवर आणि ज्यांना काही त्रास होत असेल, ज्यांना खोकला आहे, कोणाला सर्दी आहे, कोणाचं डोकं दुखणं आहे, त्यांनी काउंटरजवळ यावं. डॉक्टर साहेब आलेले आणि आत्ता एक अर्ध्या तासात ज्यांना जे लागल ते लाईनशीर येऊन घेऊन जाणे गोळ्या औषधी. नंतर वारंवार काउंटरजवळ कोणीही जाऊ नये. स्वयंसेवक मंडळीचं काही दुखत असेल त्यांनी सुद्धा आत्ताच औषधी घ्यावी. परत त्यांना काउंटरजवळ जाऊन परत औषधाची मागणी करू नये. ज्यांना औषध काही दुखत असेल त्यांनी स्वयंसेवकाला सांगावं आणि स्वयंसेवकांनी माझ्या नंबरवर मला फोन करणे, मला सांगावे. एखाद्याचं काही दुखत असलं तर आपण त्यांच्या डॉक्टरचा इलाजाचा गोळ्याची व्यवस्था आपण काउंटरवर जाऊन विनंती करून त्यांच्याकडून मागून घेऊ. जय जनार्दन, जय जनार्दन. बाहेर गावून आलेली मंडळी त्यांनी गौरी शंकरकडे प्रसादाकडे जावे.
येतं का?